श्रनिलचा वाढदिवस आहे, त्याच्या निमित्त मी एक मराठी पोवाडा आहे. या ग या ग साऱ्या जणी, करू रोपाची लावणी. योगेश्वर पाहू त्यात, देऊ ममतेन पाणी. माते धरणी ग माझे, मानू नको कधी ओझे. मांडीवर निजवूनी, पाजी त्याला दूध ताजे. तुझ्या मायेचा आधार, पुष्ट होऊ दे शरीर. सांभाळ ग मागे पुढे, माझा लाडका ईश्वर. बघा ना, प्रत्येक आईला वाटतं, जसं धरणीमध्ये आपण रोप रुजवतो, रोपाची लावणी करतो आणि त्याच्यासाठी ममतेचं पाणी देतो, तसंच हे आपल्या लेकराला आई जीवदान देते, आपल्या लेकराला आई जन्म देते आणि आजी आजोबा सगळे मिळून त्याला आपण सांभाळ करत असतो. तसंच माया ममतेने त्याला वाढवत असतो. आज नया साल प्रभु मांगू तेरे लिए, देना पड़ेगा तुझको मांगू तेरे लिए, देना पड़ेगा तुझको मांगू तेरे लिए. आज नया साल प्रभु. बुद्धि और विद्या दी है करता कबूल मैं, आरोग्य अच्छा दिया करता कबूल मैं. उसको ठिकाना प्रभु, उसको ठिकाना प्रभु मांगू तेरे लिए, देना पड़ेगा तुझको मांगू तेरे लिए, देना पड़ेगा तुझको मांगू तेरे लिए. करती हूँ काम तेरा बहक न जाऊँ मैं, आए निराशा कभी दहक न जाऊँ मैं. वृत्ति ठिकाना प्रभु, वृत्ति ठिकाना प्रभु मांगू तेरे लिए, देना पड़ेगा तुझको मांगू तेरे लिए. प्रमादी कभी प्रभु घर बन न जाऊँ मैं, फर्ज अपना जो कभी घर भूल जाऊँ मैं. स्मृति शक्ति तू देना, स्मृति शक्ति तू देना मांगू तेरे लिए, देना पड़ेगा तुझको मांगू तेरे लिए. ऋण चुकाने प्रभु गाव गाव जाऊँ मैं, ऋण चुकाने प्रभु गाव गाव जाऊं मैं, शक्ती तू देना प्रभु गीत तेरा गाऊं मैं. पांडुरंग संग सदा, पांडुरंग संग सदा मांगू तेरे लिए, देना पड़ेगा तुझको मांगू तेरे लिए, देना पड़ेगा तुझको मांगू तेरे लिए. असा हा माझ्या श्रणीलचा वाढदिवस. श्रणीलच्या वाढदिवसाला आजी आजोबा काका काकू भाऊ बहीण सगळे हजर होते आणि सुंदर असं सेलिब्रेशन झालं. मस्त खूप छान समाधान वाटले. खूप दिवसांनी नाशिक सफर झाली आणि मन प्रसन्न वाटले माझ्या श्रणीलच्या वाढदिवशी. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर, Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर.
ब्राह्मणकर यांचे नातू श्रणील श्रीयोग वाणी आणि दीपाली श्रीयोग वाणी यांचा सुपुत्र. आज त्याचा वाढदिवस आहे. आज तो 9 वर्षाचा होता. 9 वर्षापूर्वी मला असं वाटलं नव्हतं किंवा आमच्या घरातही असं वाटलं नव्हतं की हा अचानक आम्हाला आनंद मिळणार आहे. हा आनंद इतका द्विगुणित झाला आणि दोन्ही घरांमध्ये इतका सुंदर आणि छान आनंद निर्माण झाला आणि त्यामुळे इतकी जवळीकता आली की नातवामध्ये काय असतं, नातवंड म्हणजे काय असतं? नातवंड म्हणजे लोण्याचा गोळा असतो, हात लावला की मऊ होतो आणि अलगद धरायचा असतो. तसं हे 9 वर्ष पूर्ण झाले आणि आज त्याला पूर्ण 9 वर्षापर्यंत असं अलगद सांभाळत आणलं. याच्या पुढे त्यांनी शतायुष्य व्हावं आणि घरातला ज्येष्ठ आणि श्रेष्ठ सुपुत्र आहे. त्याला अजून 3 भावंड आहे, 2 बहिणी आहेत, 2 भाऊ आहेत. असे हे सगळे तिघ बहिणी आणि दोघं भाऊ 5 पांडव झाले या घरातले. हे 5 पांडव सुखी आणि समाधानाने राहावे हीच मी प्रभूचरणी प्रार्थना करते आणि माझे 2 शब्द संपवते.
देवकीचा ताणा यशोदेचा काना, देवकीचा ताणा यशोदेचा काना, माया ममतेचा धागा जोडतो जोडतो, माया ममतेचा धागा जोडतो जोडतो, बाळकृष्ण वाढतो वाढतो वाढतो, बाळकृष्ण गोकुळात वाढतो वाढतो, बाळकृष्ण गोकुळात वाढतो वाढतो. हरिणीचा कपाळ तू माऊलीचा बछडा, हरिणीचा पाडस तू माऊलीचा बछडा, अंगणात खेळतो यशोदेचा छकडा, अंगणात खेळतो यशोदेचा छकडा. डाव मोडोनिया कसा मोडतो मोडतो, डाव मांडूनिया कसा मोडतो मोडतो, माया ममतेचा धागा जोडतो जोडतो, माया ममतेचा धागा जोडतो जोडतो. धुडू धुडू धावतो हा वनमाळी, धुडू धुडू धावतो हा वनमाळी, दृष्ट काढ त्याची काना पीठ लावा बाळी, दृष्ट काढ त्याची काना पीठ लावा बाळी. तुझ्याकडे जीव कसा ओढतो ओढतो, तुझ्याकडे जीव कसा ओढतो ओढतो, माया ममतेचा धागा जोडतो जोडतो, माया ममतेचा धागा जोडतो जोडतो. एका जनार्दनी यशोदेच्या बाळा, एका जनार्दनी यशोदेच्या बाळा, तुझ्या नामाचा मज लागला रे लळा, तुझ्या नामाचा मज लागला रे लळा. तुझ्याकडे जीव कसा ओढतो ओढतो, तुझ्याकडे जीव कसा ओढतो ओढतो, माया ममतेचा धागा जोडतो जोडतो, माया ममतेचा धागा जोडतो जोडतो. देवकीचा ताना यशोदेचा काना, देवकीचा ताना यशोदेचा काना, माया ममतेचा धागा जोडतो जोडतो, माया ममतेचा धागा जोडतो जोडतो. नमस्कार. केशर कस्तुरी सुगंध हरीला लावा तुम्ही गंध, केशर कस्तुरी सुगंध हरीला लावा तुम्ही गंध. गंध लावा साजूक हरीचे रूप पानाजूक, गंध लावा पिवळा हरीचा रंग पासावळा, गंध लावा तुम्ही हरीच्या गालावरी बोट गंध लावा ठशाचा मस्तकी मुकुट हिऱ्याचा गंध लावा कोरुनी हरीचे रूप पाण्याळुनी कृष्णाचे रूप पाण्याळुनी गंध लावा नटवा हरती बोला देवा गंध लावा नटवा हरती बोला महादेवा केशर कस्तुरी सुगंध हरीला लावा तुम्ही गंध केशर कस्तुरी सुगंध हरीला लावा तुम्ही गंध यशोदेच्या मनाला आनंद प्रभूला लावा तुम्ही गंध. जय योग. To you Shrani. To you Shrani.
तुम्ही उभे राहा ना. आत्या घ्या. श्रणील उभा राहा. आत्या आमच्यामध्ये उभा राहा. इथे बघा आत्या. थांबा ना, एक फोटो घेऊ द्या ना.
ए, मागचं लाईट. Happy birthday.